तलासरी तालुक्यातील उधवा गावात कोम हायस्कूलच्या शेजारी डी के शिंदे आयुर्वेदिक निसर्ग उपचार केंद्र हे आरोग्य प्रेमींसाठी उपयुक्त ठिकाण ठरत आहे. या केंद्रात आयुर्वेदिक आणि निसर्ग उपचाराच्या साह्याने विविध आजारांवर उपचार केले जात असून स्थानिक नागरिकांचा या केंद्राला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या उपचार केंद्रात पचन संस्थेचे विकार, संधिवात, गुडघेदुखी, दमा, मधुमेह तसेच अन्य आजारांवर पारंपरिक आयुर्वेदिक पद्धतीने उपचार केले जातात. यासाठी नाडी परीक्षणावर आधारित वैद्यकीय सल्ला दिला जातो. प्रत्येक रुग्णाच्या प्रकृतीनुसार वात, पित्त, कफ यांचे संतुलन साधून औषध उपचार केला जातो. विशेषतः लकव्याच्या रुग्णांसाठी या केंद्रात बॉडी मसाज व वाफ उपचार, स्टीम थेरपी दिली जाते. हे उपचार शरीरातील रक्तभिसरण सुधारण्यासाठी व स्नायूंना पुनरुज्जीवित करण्यासाठी उपयुक्त ठरतात. उपचार केंद्रामध्ये मंगळवार ते शनिवार सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत हे उपचार केंद्र सुरू असतं. तसेच रविवारी संपूर्ण दिवस हे सुरू असतं व सोमवारी पूर्ण दिवस हे उपचार केंद्र बंद असतं. उधवा गाव व परिसरातील नागरिकांसाठी हे केंद्र एक वरदान ठरत असून रासायनिक औषधांपासून दूर राहून नैसर्गिक पद्धतीने आरोग्य सुधारण्याचा मार्ग या केंद्रात मिळत आहे. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.